नमस्कार, मी Vijaya Waman. गणित विधानसभेचा या सिरीज अंतर्गत आज राहुरी आपण कव्हर करूयात म्हटलं. खटके उडतील अशी परिस्थिती आम्हाला राहुरीत दिसत नाही. तनपुरेंनी कदाचित तेवढं पेरून ठेवलंय. राहुरी विधानसभा मतदारसंघ यावेळी विधानसभा निवडणुकांमध्ये घडलंय असं की यावेळी कोणत्या नेत्याचा कोण गेम करणार, कोणता उमेदवार पुढे, कोणता उमेदवार मागे आणि कोण कुणाला घरी बसवणार हे ना कोणता मंत्री आणि ना कोणी बडा नेता ठरवणार. त्यासाठी तुम्ही पैशांची लॉबिंग करा किंवा मग कुठलीही लालसा दाखवा. लोकांचं ठरलंय, जो माणूस काम करेल तोच आमचा, मग तो कोणत्याही पक्षात असो. लोकांना आता या गोष्टीशी काही घेणं देणं राहिलं नाहीये की कोणता नेता कोणत्या पक्षात आहे, तो कामाचा असेल तरच लोक त्याचा या निवडणुकीत विचार करतील. आता राहुरी या विधानसभा मतदारसंघातील गणित कशी असणार आहेत हे थोडक्यात समजून घेऊयात. राहुरी विधानसभा मतदारसंघात पारंपरिक विरोधक म्हणून शिवाजी कर्डिले हे विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. तिकडे सत्यजित कदम हेही निवडणुकीसाठी कंबर कसून आहेत आणि त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून ठरलेलाच उमेदवार म्हणजेच प्राजक्त तनपुरे हे विधानसभेच्या रिंगणात असतील. अर्थात प्राजक्त तनपुरे यांचा गेल्या पाच वर्षातील कामाचा पोर्टफोलिओ जर पाहिला तर या माणसाच्या बाबतीत लोकांना सॉफ्ट होऊन विचार करावा लागतो. कारण म्हणजे आतापर्यंत भ्रष्टाचाराचा आरोप नसणारा, क्लीन इमेज आणि त्यातल्या त्यात विरोधकांना सुद्धा आपलासा वाटणारा हा चेहरा आहे. या मुद्द्याला जर दाखला द्यायचा ठरलाच तर गेल्या काही दिवसांपूर्वीच मुंबई विधिमंडळात झालेल्या कार्यक्रमात प्राजक्त तनपुरे यांना उत्कृष्ट वक्ता म्हणून पुरस्कार देण्यात आला. अर्थात दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस या काळात उत्कृष्ट वक्ता म्हणून प्राजक्त तनपुरे यांची निवड झाली आहे. म्हणजे सत्ताधारी महायुतीच्या सरकारच्या काळातली ही गोष्ट आहे. तर दोन हजार अठरा आणि दोन हजार एकोणवीस या काळात बाळासाहेब थोरात यांची निवड झालेली होती. मात्र त्याच पुरस्काराचे वितरण आता काही दिवसांपूर्वी मुंबई येथील विधिमंडळामध्ये करण्यात आलं. मात्र यावेळी स्टेजवर जे घडलं ते पाहून प्राजक्त तनपुरे यांची इमेज नेमकी कशी आहे हेही समजलं आणि राहुरी विधानसभा मतदारसंघातील विरोधकांच्या सुद्धा भुवया उंचवल्या. विशेषतः अजित पवार यांनी जयंत पाटलांच्या भाच्याच्या पाठीवर दिलेली थाप येणाऱ्या विधानसभेचे निवडणुकीचे आणि पुढच्या राजकारणाची दिशा दाखवणारी ठरेल. त्यालाही कारण खूप देता येतील. मात्र त्याआधी पुरस्कार वितरण सोहळ्यात नेमकं घडलंय काय ते समजून घेऊयात. मुंबई विधिमंडळात झालेल्या कार्यक्रमामध्ये प्राजक्त तनपुरे यांना उत्कृष्ट वक्ता म्हणून पुरस्कार देण्यात आला. यावेळी मंचावरती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, देवेंद्र फडणवीस हे नेते उपस्थित होते. तनपुरे मंचावर चढताच अजित पवारांनी त्यांच्याशी हात मिळवत त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप मारली. ही थाप अनेक अर्थांनी महत्त्वपूर्ण आणि लक्षवेधी होती. ती थाप केवळ प्राजक्त तनपुरे यांना पुरस्कार मिळाला म्हणून नव्हती, तर राष्ट्रवादीतून फुटून बाहेर निघाल्यानंतर ज्या अजित पवारांनी जयंत पाटलांशी पक्षात असताना अंतर्गत शीतयुद्ध केलं, त्यांच्या सख्ख्या भाच्याच्या पाठीवर दिलेली ही थाप अनेकांना अचंबित करून टाकणारी होती.
शरद पवार गटात असतानाही अजित पवारांनी प्राजक्त तनपुरे यांच्या मुक्त हस्ते केलेलं कौतुक बरंच काही सांगून जाणारं होतं. एकनाथ शिंदे यांनी देखील तनपुरे यांच्याशी शेक हँड घेत त्यांचं अभिनंदन केलं. यात विशेष म्हणजे महाविकास आघाडी सरकारमध्ये एकनाथ शिंदे हे नगर विकास कॅबिनेट मंत्री असताना प्राजक्त तनपुरे देखील नगर विकास खात्याचे राज्यमंत्री होते. त्यामुळे सोबतच एकाच खात्यात काम केल्यानं प्राजक्त तनपुरे यांच्याशी एकनाथ शिंदेंची खास मैत्री असल्याचं अनेकांकडून सांगितलं जातं. दुसरीकडे देवेंद्र फडणवीसांनी देखील तनपुरेंशी हात मिळवत त्यांचं अभिनंदन केलं. अर्थात स्टेजवर पुरस्कारानिमित्त का होईना पण अजित पवारांनी थोपटलेली पाठ भविष्यातील राजकारणाची नांदी ठरवणारी आहे. महाविकास आघाडी आणि त्यातच शरद पवारांशी प्रामाणिक आणि जयंत पाटील यांचे सख्खे भाचे असतानाही तनपुरेंनी महायुतीतील नेत्यांशीही कायम सलोखा ठेवला. तनपुरेंची महायुतीच्या नेत्यांशी चांगले संबंध असताना कधी शरद पवार वा जयंत पाटील सारख्या नेत्यांनी यावर आक्षेप घेतला नाही हे विशेष. कारण मुळात तनपुरे यांची स्वच्छ प्रतिमा आणि त्यांचा मनमिळाऊ स्वभाव पाहता त्यांच्याबाबत कोणाचा आकस कसा आहे किंवा आकस नसल्याची जी का उदाहरणं आहेत ती सुद्धा देता येतात, असे अनेक उदाहरणं आहेत. अर्थात यामध्ये विषय इतकाच आहे की तनपुरे यांचा चेहरा हा विरोधकांमध्ये सुद्धा चालतो आणि त्यामुळे स्थानिक पातळीवरती गणित बिघडणार आहेत. शिंदे, फडणवीस, अजित पवार या तिघांसमोर प्राजक्त तनपुरे यांची इमेज सॉफ्ट आहे. त्यामुळे विधानसभेला मैदानात शिवाजी कर्डिले येतील की सत्यशील कदम येतील, म्हणजे या दोघांपैकी एक जण विद्यमान आमदारांच्या विरोधात उभा राहू शकतो. मात्र बोलण्यासाठी विरोधकांकडे हाताशी मुद्दे आहेत का, हाही प्रश्न आहे. आता येऊया शिवाजी कर्डिले यांच्याकडे. कर्डिले यांना याआधी विधानसभेची संधी दिली गेली आहे, ते आमदारही राहिलेत. मात्र लोकांनी दोन हजार एकोणवीस ला त्यांना नाकारलं आणि प्राजक्त तनपुरे यांना संधी दिली. आमदारकीच्या पहिल्याच टर्ममध्ये तनपुरे यांना मंत्रिपद मिळालं आणि त्यांनी सत्तेच्या काळात त्याचं सोनं केलं असं लोक म्हणतात. पण सत्यजित कदम इथे खेळ बिघडवणारे ठरू शकतात. सत्यजित कदम यांचे वडील चंद्रशेखर कदम हे अजित पवार यांचे नातेवाईक आहेत. त्यामुळे सत्यजित कदम यांच्यासाठी अजित पवार आग्रही राहतील, ताकद लावतील असं दिसतंय आणि त्यामध्ये शिवाजी कर्डिले यांचा गेम होऊ शकतो. शिवाजी कर्डिले यांना याआधी लोकांनी संधी दिली आहे, त्यामुळे यावेळी गणित बदलवण्यासाठी सत्यजित कदम यांची रिप्लेसमेंट शिवाजी कर्डिले यांच्या जागी होऊ शकते. पण आत्ताच्या घडीला विषय इतकाच आहे की स्थानिक पातळीवरती तनपुरेंविरोधात जरी खटके थोडेफार उडाले तरी सुद्धा वरिष्ठ नेते यांचा हात धरून प्राजक्त तनपुरे हातचा राखून खेळतील असं आमचं ओव्हरऑल गणित आहे. आता या सगळ्या घडामोडींमध्ये शिवाजी कर्डिले मैदानात येतात की सत्यजित कदम मैदानात येतात हे पाहण्यासारखं असलं तरी ओव्हरऑल परिस्थिती जर बघितली तर प्राजक्त तनपुरे यांचं पारडं जड आहे.
आता हे केलेलं फक्त विश्लेषण आहे. लवकरच आम्ही आमची सिरीज घेऊन येत आहोत राहुरी या विधानसभा मतदारसंघात आमदार कामाचा आहे का? पाच वर्षामध्ये प्राजक्त तनपुरे यांच्याकडे मंत्रीपद होतं, ते आमदारही राहिलेत, काही काळ त्यांनी सत्ताही उपभोगली. मग अशामध्ये प्राजक्त तनपुरे यांनी गेल्या पाच वर्षामध्ये विकास कामं केलेली आहेत का? जर विकास कामं केलेली असतील तरच प्राजक्त तनपुरे हे या आमदार कामाचा आहे का या सिरीजमध्ये पास ठरतील, अन्यथा नापास ठरतील. यासोबतच शिवाजी कर्डिले, सत्यजित कदम किंवा जे कोणी विरोधक प्राजक्त तनपुरे यांच्या विरोधात लढण्यासाठी इच्छुक आहे यांचा सुद्धा नेमकं पोर्टफोलिओ कसा आहे हे सुद्धा आम्ही ग्राउंड रियालिटी टेस्टच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे लवकरच आमची सिरीज येते वयो आमदार कामाचा आहे का. या सिरीज अंतर्गत ज्या ज्या लोकांशी आम्ही बोलणार आहोत, ज्या ज्या गावातील गावामध्ये आम्ही जाणार आहोत, आशा इतकीच आहे की सर्वांनी या सिरीजला उत्स्फूर्त असा प्रतिसाद द्यावा आणि तुमची मतं मनमोकळेपणाने मांडावीत, कारण हीच ती वेळ. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओच्या अपडेटसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.